नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण प्रमाणशीरच पोहे घेणार आहोत. एका माणसासाठी किती लागतात ते हे पहा. अशी पूर्ण एक मूठ भरायची, ती एका माणसासाठी पुरेशी होती. 4 ते 5 लोकांना करायचं असलं तर पूर्ण एका मुठीत धरूनच ते माप करून घ्यायचं आणि 1-2 मूठ जास्त वरती टाकायचं, जर 4-5 लोकांना करायचं असेल तर. आता हे मी एकाच माणसासाठी करणार आहे, तर एक मूठ टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं वरती घेते. आता हे स्वच्छ निवडून धुवून घेऊयात. पोहे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चाळणीत घेतलं ना की चाळणीतलं पाणी पूर्ण होऊन जातं, त्याच्यामुळे आहेत ना पोहे एकदम असे मोकळे आणि चिवट होतात. त्याच्यामुळं असं भांड्यामध्ये जर पोहे चांगले धुवून घेतले ना की ते थोडासा पाण्याचा अंश राहतो, त्याच्यामध्ये पोहे चांगले भिजून होतात. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. अगोदर मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की कांदा टाकून घेऊयात. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तेल टाकून घेते थोडंसं. शेंगदाणे मी भाजून ठेवलेले आहेत, हे आता याच्यावरती फक्त तळून घेऊयात. शेंगदाणे तळून झालेत आपले, ते मीठ टाकून घेऊयात 1 टीस्पून आणि हळद अर्धा टीस्पून. आता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण याच्यात परतून घेऊयात. आता पोहे असे मिक्स करायचे आणि याच्यात टाकून घेऊया. हे पहा, छान असे मऊ राहिलेत. एक वाफ आणून देऊयात. पोहे आता आपले तयार झालेले आहेत. मला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.